महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा मुद्दा हा अत्यंत संवेदनशील आणि दीर्घकाळापासून प्रलंबित असलेला आहे आणि या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वात उभारलेल्या आंदोलनाने आता एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेत्यांसोबत चर्चा केली, ज्यात राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक नऊ सदस्यीय समिती स्थापन करण्याचा निर्णय जाहीर केला. ही समिती निवृत्त प्रशासक प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखालील सहा महिन्यात म्हणजे एप्रिल तीसपर्यंत अहवाल सादर करेल आणि त्याच्या शिफारशींवर आधारित तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी अंमलात आणली जाईल. हे आश्वासन सरकारच्या निवडणूक घोषणापत्रातील वचनबद्धतेनुसार आहे, ज्यात गरीब आणि गरजू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे उल्लेख होते. बच्चू कडू यांनी या निर्णयाचे स्वागत केले असले तरी त्यांनी स्पष्ट केले की आर्थिकदृष्ट्या सक्षम शेतकरी, जसे ती सरकारी नोकरी असणारे, पेन्शनधारक किंवा कर बचतीसाठी शेती करणारे व्यावसायिक यांना या योजनेचा लाभ मिळू नये, जेणेकरून खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल. या आंदोलनाची सुरुवात रायगडपासून झाली, जिथे बच्चू कडू यांनी तीन दिवस उपोषण केले. त्यानंतर मशाल आंदोलन, रक्तदान मोहीम, राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या मोझरी येथे सात दिवस उपोषण आणि पायदळ यात्रा पंजाबराव देशमुखांच्या जन्मस्थानापासून चिलगाव, म्हणजे महाराष्ट्रातील पहिली सामूहिक आत्महत्या घडलेली जागा, पर्यंत एकशे पन्नास किलोमीटरची पदयात्रा अशा अनेक टप्प्यांमधून शेतकऱ्यांचा लढा उभा राहिला. सरकारने गांधीवादी पद्धतीने चाललेल्या या आंदोलनाकडे सुरुवातीला दुर्लक्ष केले, पण शेवटी नागपूरमधील महाएल्गार मोर्चाने लाखो शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार आणि कष्टकरी एकत्र आणले. या मोर्चाने नागपूर हैदराबाद महामार्ग रोखला, ट्रॅक्टर मार्चेसद्वारे दबाव वाढवला आणि सायक्लोन मोंठाच्या पावसातही शेतकऱ्यांनी न डगमगता भाग घेतला. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते, ज्यांनी ग्रामपंचायतपासून विधानसभेपर्यंतच्या पंचवीस ते तीस वर्षांच्या संघर्षात साथ दिली, यांचा सहभाग या यशामागे मोठा आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तरीही मागे हटण्याऐवजी ते पुढे सरसावले आणि आजच्या यशात देची समाधानाची भावना दिसून येते, कारण हे यश केवळ राजकीय नाही तर शेतकऱ्यांसाठी न्यायाची मोठी बाजू आहे. बच्चू कडू यांची राजकीय वाटचाल ही सामान्य माणसाच्या संघर्षाची प्रेरणादायी कथा आहे. ग्रामपंचायत निवडणुकीपासून सुरू झालेली ही वाटचाल पंचायत समिती, जिल्हा परिषदेपर्यंत पोचली आणि दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून लढताना बाराशे मतांच्या फरकाने पराभव पत्करावा लागला. पैशाची कमतरता आणि राजकीय पाठबळ नसतानाही त्यांनी प्रहार ही संघटना उभी केली, जी आज महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत पोचली आहे. या संघटनेने रुग्णसेवा, रक्तदान, वीज पुरवठा, लोकांच्या लहान मोठ्या समस्या सोडवण्यावर भर दिला. बच्चू कडू यांच्यावर तीन गुन्हे तर सहकाऱ्यांवर एक ते दोनशे गुन्हे दाखल झाले तरीही सच्च्या नेतृत्वामुळे कोणीही मागे हटले नाही.
आजच्या कर्जमाफीच्या यशाने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची लहर उसळली आहे. ते म्हणतात, आम्ही आमदार किंवा खासदार होणार नाही, पण शेतकऱ्यांसाठी हा न्याय देऊ शकलो, हीच खरी समाधानाची गोष्ट आहे. बच्चू कडू यांच्या नागपूर प्रवासानंतर कार्यकर्ते जल्लोषात स्वागत करतील आणि तिवसा, अचलपूर, चांदूर बाजार येथे शेतकरी शेतमजुरांनी आयोजित रॅलींमध्ये सहभागी होतील, जे दाखवते की हा लढा संपलेला नाही, तर आणखी मजबूत होईल. दिव्यांग शेतकऱ्यांचाही या आंदोलनात मोठा सहभाग होता. जसे की नांदेडमधील एका दिव्यांग कार्यकर्त्याने सांगितले की ही पहिलीच वेळ आहे जेव्हा ते नागपूर आंदोलनात सहभागी झाले आणि गेल्या काही दिवसांतील नागपूर मोर्चात दिव्यांगांची मोठी उपस्थिती दिसली. ते म्हणतात की तीस जूनची तारीख दिली असली तरी सरकारवर विश्वास नाही. मागे तोपकर साहेबांच्या आंदोलनातही अशीच फसवणूक झाली होती आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. दिव्यांगांसह विधवांसाठी, अनाथांसाठी महिन्याला सहा हजार रुपयांचे सन्माननीय, चराई व्यवसाय आणि मच्छीमारांसाठी स्वतंत्र धोरणे, ऊसासाठी चार हजार तीनशे रुपयांचे एफ आर पी म्हणजे नऊ टक्के रिकव्हरीसाठी प्रत्येक टक्क्यासाठी चारशे तीस रुपये अतिरिक्त, एम एस पीवर वीस टक्के सबसिडी, ग्रामीण भागात पाच लाखांची सबसिडी, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून पेरणीनंतर कापणीसाठी खर्च भरपाई, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करणे अशा बावीस मागण्यांचा समावेश या चार्टरमध्ये आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले प्रहारचे कार्यकर्ते, ज्यांनी बच्चू कडू यांच्या प्रत्येक आंदोलनात म्हणजे रायगड उपोषणापासून नागपूर मोर्चापर्यंत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला, हे दाखवते की हा लढा केवळ शेतकऱ्यांचा नाही, तर संपूर्ण समाजाचा आहे, जे शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी सतत आवाज उठवत आहे. एकंदरीत हे आंदोलन शेतकऱ्यांच्या एकजुटीचे प्रतीक आहे, ज्याने सरकारला दबावाखाली निर्णय घेण्यास भाग पाडले आणि भविष्यातील शेती धोरणांसाठी एक महत्त्वपूर्ण.